दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेतील अतिरिक्त आयुक्त पदावर कार्यरत असणारे रवी पवार यांची बदली पुणे महापालिकेत करण्यात आली आहे. प्रशासकीय कारणास्तव पुणे महापालिकेमध्ये रिक्त असलेल्या उपायुक्त पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आली असून या संदर्भातील शासन आदेश मंत्रालयातून सोमवारी 15 सप्टेंबर रोजी जारी झाला. पवार यांनी सोलापूर महानगरपालिकेत काम करताना अनेक लोकाभिमुख निर्णय घेतले. विशेषतः शहरातील स्वच्छता मोहीम, कचरा व्यवस्थापन आणि नागरी सुविधा सुधारणा यामध्ये त्यांच्या कामगिरीची दखल घेण्यात आली होती. लोकप्रिय अधिकारी म्हणून त्यांनी स्वतःची छाप उमटवली होती. दरम्यान पुणेकरांसाठी आता पवार यांचा अनुभव आणि काम करण्याची पद्धत महत्वाची ठरणार आहे. सोलापुरात त्यांच्या बदलीची बातमी समजताच अनेक नागरिक आणि सहकारी अधिकाऱ्यांकडून खंत व्यक्त होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.